या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
आयुष व्यसनमुक्ती केंद्रातील पहिलाच पेशंट व्यसनापासून मुक्त झाला, नव्या जीवनाला केली सुरुवात. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज येथे सिव्हिल हॉस्पिटल समोर नव्याने चालू करण्यात आलेल्या आयुष व्यसनमुक्ती व उपचार केंद्रात सध्या बऱ्याच गरजू व्यक्ती उपचारासाठी दाखल होत आहेत. 25 दिवसांपूर्वी उपचारासाठी दाखल झालेला पेशंट पूर्णपणे बरा होऊन तो आता पूर्णपणे व्यसनापासून मुक्त झाला आहे. हॉस्पिटलमधील तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टर यांनी अनेक प्रकारच्या केलेल्या उपचार पद्धतीने सदर पेशंटला व्यसनापासून मुक्त करण्यात यश मिळवले आहे. पहिल्याच पेशंटला वेगवेगळ्या उपचार पद्धती वापरून त्याच्या जीवनाला नवीन दिशा देण्याचे कार्य हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी केले आहे. पेशंटचे सर्व कुटुंबीय व नातेवाईक यांच्याकडून हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ व कर्मचारी वर्गाचे अभिनंदन करून कौतुक करण्यात येत आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना व्यसनमुक्ती पेशंट म्हणाले.
नमस्कार, STN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मिरज सांगली मिरज सिव्हिलच्या समोर नव्याने चालू झालेल्या आयुष व्यसनमुक्ती उपचार केंद्रामध्ये आज आलेलो आहोत.
सदानंद सावंत.
तर सदानंद सावंत, तुम्ही किती दिवसापूर्वी या हॉस्पिटलमध्ये दाखल झाला होता?
मी 25 दिवस झाले ॲडमिट होऊन येतो.
बरं. तर तुमच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपचार ह्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेले आहेत.
हो.
आता व्यसनमुक्तीसाठी तुम्ही या ठिकाणी ॲडमिट झाला होता.
होय, व्यसनमुक्तीसाठी.
थांबा, ॲडमिट झाला होता. तर आता सध्या तुमच्या मनाची अवस्था काय आहे आणि तुम्हाला काय बदल झाला असं वाटतं?
नाही, आता मला म्हणजे एकदम फ्री राहायला वाटतं. पहिलं कसं डोक्यात तेच विचार, व्यसनाचा विचार, घरात मग तक्रार ही व्हायची.
बरं. हां हां.
मग आता काय नाही, सगळं सुरळीत चालू आहे, व्यवस्थित आहे.
बरं.
बाकी काय चांगलं आहे आता. तब्येत पण चांगली झाल्या. पहिलं जेवण जात नव्हतं, आता सगळं व्यवस्थित चालू आहे.
थोडक्यात सांगायचे काय तर या आयुष्य व्यसनमुक्ती उपचार केंद्रामध्ये तुम्ही उपचार केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये पण बदल झाला आहे, तुमच्या मनामध्ये पण बदल झाला आहे का?
हो, भरपूर बदल झाला आहे. मनामध्ये भरपूर बदल झाला आहे. हे दवाखाना म्हणजे दवाखान्यात आल्यापासून सगळी सोय आहे पेशंटची. ह्या कामगार स्टॉप असू दे, डॉक्टर, नर्सेस सगळ्यांनी भरपूर सहकार्य केलं आहे. जेवण असू दे, नाश्ता असू दे, चहा असू दे, सगळं वेळेवर, गोळ्या औषधं वेळेवर सगळं देऊन आता मला पूर्ण बरं केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
तर मला एक प्रश्न असा विचारायचा होते, इथं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये येण्याच्या अगोदर तुम्ही एखाद्या व्यसनामध्ये पूर्ण असं आहार गेला होता. तुम्ही आता बोललात की डोक्याची चिडचिड तयार होत होती, घरात कशात लक्ष लागत नव्हतं, हे करत नव्हतं. तर या 20 ते 25 दिवसाच्या उपचारानंतर असं तुम्हाला वाटतं की आता मला एक नवीन आयुष्य मिळालं आहे आणि मला एक नवी दिशा मिळाली आहे, मी आता एक वेगळ्या पद्धतीचं जीवन जगू शकतो, असं तुम्हाला मनाला वाटतं का?
मग मनाला वाटतं आहे तसं भरपूर माझ्या मनाला वाटतं आहे. डॉक्टरने मला एवढं सहकार्य केले की मला इथंच राहून इथं मेस काढायसाठी बी सूचना दिली. आता मेस चालू आपण केलीसुद्धा. आता सगळं व्यवस्थित चालू आहे. मेस एवढं कोण सहकार्य करणार नाही, एवढं ते मॅडम सर असू देत, सगळा स्टाफ असू दे, यांनी भरपूर माझ्यासाठी प्रयत्न केले.
तर यांचं असं म्हणणं आहे, व्यसनमुक्ती केंद्रामध्ये उपचार घेतल्यानंतर त्यांच्या मनाची तर तयारी पूर्ण झालेली आहे, ते पूर्ण 100% व्यसनापासून मुक्त झालेले आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.